नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं भटकंती एक प्रवास या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण भटकंती करत करत आलो आहे वडस्यातील वडस्या शेजारी असलेली ही वैनगंगा नदी. आणि वैनगंगाचं हे 900 मीटरचं, जवळजवळ 900 मीटर किंवा 1 किलोमीटर आपण म्हणूयात, असं पात्र ओलांडलं की तुम्ही गडचिरोली जिल्हा समाप्त होऊन चंद्रपूर जिल्ह्याची सीमा सुरू होते. असं हे एक वैनगंगेचं पात्र. आणि आपण बघू शकतो की हे पाणी इथून झुळझुळ वाहत आहे. बरेचसे लोक आंघोळीसाठी त्यांचं हे नियोजन करतात आणि या पाण्याचा आनंद घेतात. आणि आपण पाण्याकडनं किंवा निसर्गाकडनं हे खूप छान शिकू शकतो. जसं पाण्याचं उदाहरण घेऊयात की पाणी हे किती निर्मळ आहे आणि आपण म्हणतो पाणी हे जीवन आहे. आणि आता सध्या पाण्याचं जी टंचाई आहे त्यावरती सर्वांना माहीतच आहे काय परिस्थिती आहे. पण एक पाण्याकडनं शिकायसारखं एक गोष्ट आहे की पाण्याचा गुणधर्म आहे लोकांचं किंवा ज्या जीवाला पाण्याची आवश्यकता आहे त्याची तहान भागवणं. आणि निर्मळ आहे पाणी, म्हणजे पाणी जर साचलं एका ठिकाणी तर ते गढूळ होतं आणि असं ते सतत वाहत राहिलं तर ते शुद्ध आणि निर्मळ होतं. तसंच माणसाचं पण आहे की माणूस जर सतत प्रवास करत राहिला, वाहत राहिला आणि शिकत राहिला तर तो तसा निर्मळ आणि त्याची व्यक्तिरेषा अशी बहरून येते. आणि आपण हे पाण्याकडनं शिकू शकतो. त्याचबरोबर निसर्ग, हा निसर्गरम्य वातावरणात आपण निसर्गाकडनं शिकलं पाहिजे की देण्याची वृत्ती. आणि निसर्ग बघा ना, आपण म्हणतो की नदी स्वच्छ करू नका, जी नदी आहे तिला फक्त टिकवण्याचा प्रयत्न करा. आपण म्हणतो की झाडं लावा, मी म्हणतो झाडं न लावण्यापेक्षा जी आहे झाडं आपोआप उगवतात, तुम्ही जी झाडं आहे तीच टिकवा. त्यानुसार आपण हे सगळं निसर्ग जपूयात आणि या निसर्गाचा आनंद घेऊयात. आणि ही निसर्ग संपत्ती आपल्याला निसर्गाकडनं मिळाली आहे, ती खरं तर जपणं हे आपलं काम आहे, वाढवणं हे निसर्गाचं काम आहे. कारण एक जर बी पडली तर तिच्या अनेक बिया निर्माण होतात आणि ते वाढत वाढत जातं. ही आपली निसर्गाची वृत्ती आहे. तीच मानवाची वृत्ती आहे की या निसर्गाला जपणं, आणि आपण ते जपूयात आणि या निसर्गाचा आनंद घेऊयात. कधी आलात वडस्याला तर वडस्याच्या शेजारीच एक वैनगंगा नदीचं हे खूप मोठं पात्र आहे आणि या पात्रात तुम्ही येऊन आंघोळ करू शकता, या निसर्गाचा आनंद घेऊ शकता.
मग तिथे एक आलेल्या काकांसोबत आम्ही माशा पकडण्याचा आनंद घेतला आणि फोटोही काढले. त्यानंतर हा दगडाचा मनोरा रचण्यासाठी खूप मेहनत घ्यावं लागते, एकाग्रता, शांतता, संयम आणि तन मन धनाने आपल्याला ते लक्ष देऊन फार आपण तल्लीन होऊन त्यात मनोरा रचतो.